गजकेसरी स्टील कंपनीतील जखमींची जिल्हाधिकार्यांनी घेतली भेट. जखमींपैकी एकाचा मृत्यू झाला तर सहा जण गंभीर जखमी. स्फोटात एकूण चौतीस जण झाले होते जखमी. जालना एमआयडीसीतील गजकेसरी स्टील कंपनीत झालेल्या स्फोटातील जखमींची जिल्हाधिकार्यांनी भेट घेतली. शनिवारी दुपारच्या सुमारास गजकेसरी या स्टील कंपनीत बॉयलरचा स्फोट होऊन चौतीस जण जखमी झाले होते. त्यानंतर त्यांना जिल्हा सरकारी घाटे रुग्णालयात उपचाराकरिता दाखल करण्यात आलं होतं. तर त्यातला सात जण गंभीर जखमींना छत्रपती संभाजीनगर येथे हलविण्यात आलेलं होतं. त्यातला एकाचा मृत्यू झाला असल्याचं जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांनी आज दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी सायंकाळी पाच वाजता म्हटलंय.
कंपनीमध्ये किती जणांचा मृत्यू झालेला आहे आणि कशा पद्धती प- प- परिस्थिती आज?
एकूण चौतीस जणांना अ, स्फोटामुळं बाधा झाली होती, बर्न झाले होते, जखमा झाल्या होत्या. त्यापैकी बारा जे आहेत ते अ, इथे जालन्यामध्ये ॲडमिट आहेत सध्या. त्यापैकी काल एकाला डिस्चार्ज दिलेला आहे. <clears throat> बाकी जे आहेत ते उपचार अ, त्यांचे चालू आहेत. संभाजीनगर येथे अ, सात पेशंट रेफर केले होते. त्यांचे बर्नचा टक्केवारी जास्त होती आणि त्यापैकी एकाचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. बाकीच्यांचे उपचार तिथे सुरू आहेत.